नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना कडक उन्हाच्या गारगार अशा शुभेच्छा. आणि ह्या गारगार शुभेच्छा देतच आज आपण बनवतोय गार गारेगार असा मिल्कशेक. उन्हाळा चालू झाला की आपल्याला थंडगार असं काहीतरी प्यावंसं वाटतं आणि मग आपली पावलं हळूवार त्या गाड्याकडे जातात जिथं मिल्कशेक किंवा आईस्क्रीम असतं आणि आपण पैसे खर्च करून मग हा असा छान थंडगार मिल्कशेक पितो. पण हा मिल्कशेक आपण घरीच बनवला तर घरातल्या सगळ्यांना सुद्धा ह्याचा आस्वाद घेता येईल आणि सगळे खुश तर आपण सुद्धा खुश. पण घरीसुद्धा अगदी गाड्यावर मिळतो तसा मिल्कशेक बनवायचा असेल तर परफेक्ट कृती आणि परफेक्ट प्रमाण हवं ना? अहो, त्यासाठीच मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आणि अचूक कृती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला बनवूया छान थंडगार असा मिल्कशेक. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. मिल्कशेक बनवतोय तर त्यासाठी लागणार आहे दूध. तर इथे मी 1 लिटर फुल फॅटचं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही जर गाईचं दूध घेतलात ना तरीही चालेल, फक्त म्हशीचं दूध थोडं दाटसर असतं, त्या तुलनेत गाईचं दूध थोडंसं पातळसर असतं आणि गाईच्या दुधाला दाटसरपणा येण्यासाठी थोडा वेळ लागतो. त्यामुळे इथे मी 1 लिटर ह्या प्रमाणामध्ये फुल फॅटचं असं हे म्हशीचं दूध वापरलेलं आहे. तर ह्यातील ना 2 पळ्या होतील इतकं हे दूध मी बाजूला काढून घेणार आहे. तर हे दूध अजिबात आपण तापवलेलं नाही आहे. तर ह्यातील 2 पळ्या होईल इतकं दूध बाजूला काढून घेतलं आणि उरलेलं दूध आता आपण याला चांगलं उकळायला ठेवणार आहोत. दूध उकळायला ठेवलं आहे आणि गॅसचा फ्लेम मी मीडियम केलेला आहे. लो पण नाही किंवा हाय पण नाही, अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे. म्हणजे दूध छान उकळलं जातं आणि त्याची चव अजून छान वाढते. दूध आपलं उकळत आहे आणि आधी आपण वाटीमध्ये ते 2 पळ्या जे दूध काढून घेतलं होतं त्यामध्येच आता मी इथे व्हॅनिला कस्टर्ड पावडर वापरत आहे. तुम्ही कोणत्याही फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरू शकता. तर 1 लिटरचा आपण मिल्कशेक बनवतो त्यासाठी 2 चमचे कस्टर्ड पावडर वापरायचे आहे. इतकं हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर हे कस्टर्ड पावडर आपण सेपरेट वाटीमध्ये का करून घ्यायची, कारण आपण उकळत्या दुधामध्ये जर ही पावडर टाकली तर त्याच्या गाठी किंवा गुठळ्या होतात आणि मग त्या मोडण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो. त्यामुळे आधीच आपण ह्याच्या गुठळ्या मोडून ही पावडर व्यवस्थित करून ठेवायची आहे. इथं आपल्या दुधावरती सायसुद्धा आली होती आणि ही साय आपण ह्या दुधामध्ये असं मोडून घेणार आहोत. अजिबात ह्याच्यावरती साय येऊ द्यायची नाही. तर दूध आपलं अगदी चांगलं 5 ते 10 मिनटं असंच आपण उकळत ठेवलं होतं आणि व्यवस्थित असं आपलं हे दूध उकळलेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा बघा आपल्याला हे 5 ते 10 मिनटं असंच छान उकळून घ्यायचं आहे. अगदी छान दुधाला असा दाटसरपणा आलेला आहे. निदान कमीत कमी आपण 5 मिनटं तरी हे दूध असंच उकळत ठेवणार आहोत.
दूध 5 मिनटं अगदी छान उकळलं की जी कस्टर्ड पावडरचं आपण पेस्ट करून ठेवली होती ती पुन्हा एकदा हलवून घ्यायची, कारण तळाला कस्टर्ड पावडर बसते आणि दूध वर येतं. त्यामुळे ज्यावेळेला आपण हे दुधात घालणार असतो त्यावेळेला ती पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोडी थोडी करून ह्या दुधामध्ये आपण ही कस्टर्ड पावडर घालायची आहे. तर एका हाताने हे कस्टर्ड पावडर आपण असं घालायचं आहे दुधामध्ये आणि दुसऱ्या हाताने जी पळी आहे त्या पळीने हे दूध सतत असं हलवायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत, हे महत्त्वाचं आहे. आणि थोडं थोडं करून ही कस्टर्ड पावडरची पेस्ट आपण दुधामध्ये अशी घालून घेणार आहोत. इथं मी सगळी कस्टर्ड पावडर दुधामध्ये घालून घेतली आणि दूध आता पुन्हा एकदा आपण असं सतत हलवणार आहोत 1-2 मिनिटासाठी. कस्टर्ड पावडरमुळे काय होतं, दुधाला ना चांगला दाटसरपणा येतो आणि खूप छान अशी याची टेस्ट येते. तुम्ही यामध्ये दोन ते 3 थेंब इसेन्सचे जरी घातलात ना, व्हॅनिला इसेन्सचे, तरीसुद्धा चालतील, त्याचाही स्वाद खूप छान उतरतो ह्या मिल्कशेकमध्ये. तर ते बघा, हे दूध मी सतत 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित असं हलवून घेतलं, अजिबात ह्याच्यावरती साय येऊ द्यायची नाही आणि हळूहळू असं आपल्या ह्या दुधाला दाटसरपणा यायला लागलेला आहे. तर त्यानंतर बघा, एक 5 ते 6 मिनिटं हे दूध असंच उकळत ठेवलं आणि आता बऱ्यापैकी ना दुधाला दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे, पण अजिबात दुधावरती मी साय येऊ दिलेली नाही आणि अगदी परफेक्ट असं आपल्या दुधाला स्ट्रक्चर आलेलं आहे. आणि इतकंच दाटसरपणा आपण ठेवणार आहोत, कारण दूध ज्या वेळेला गार होतं त्यावेळेला ते आपोआप असं दाटसरपणा त्याला येतो. त्यासाठी आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता पूर्णतः आपण रूम टेम्परेचरवर हे मिल्कशेक आहे तो गार करून घ्यायचा आहे. तर हे मिल्क पटकन गार व्हावं ह्यासाठी एका भांड्यामध्ये मी असं पाणी घेतलेलं आहे गार आणि यामध्ये आता आपण हे भांडं ठेवून घेणार आहोत, म्हणजे ते पटकन गार होतं. पळीने ह्याच्या 2-3 वाफा जातील अशा पद्धतीने आपण हे दूध असं हलवून घेणार आहोत. तर इथे बघा, अगदी दाटसर असं आपलं हे मिल्कशेक बनणार आहे आणि गार झाल्यानंतर अजून ह्याला थोडा दाटसरपणा येतो. तर अगदी एकाच मिनिटानंतर दूध अजून गरम आहे त्यामध्येच आता आपण वापरणार आहोत साखर. तर इथे मी 1 लिटर दुधासाठी 150 ग्रॅम प्रमाणामध्ये ही साखर घेतलेली आहे. वाटीने म्हणाल तर 1 वाटी होईल इतकी ही साखर वापरलेली आहे. तुम्हाला कितपत मिल्कशेक गोड हवा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही साखर कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. 1 लिटर दुधासाठी 150 ग्रॅम साखर ही अगदी परफेक्ट आहे आणि जर वाटीने मोजाल तर 1 वाटी साखर इथं मी वापरलेली आहे. आता ही साखर ह्या दुधामध्ये पूर्णपणे व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. तर हे दूध मी सतत असं हलवत होते, म्हणजे ते पटकन गार होईल आणि साखरसुद्धा विरघळली जाईल. आणि आता तुम्ही बघू शकता ह्याचा कलरसुद्धा थोडाफार चेंज झालेला आहे. पूर्णपणे हे अगदी कोमट झालंय आणि कोमट झाल्यानंतर आपण ह्यामध्ये थोडे बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेतलेत, खूप छान लागतात. ह्याची जर तुम्ही पावडर जरी बनवून ह्यामध्ये घातलात ना तरीही चालेल, पण ज्यावेळेला आपण हा मिल्कशेक पितो ना त्यावेळेला ते दाताखाली येतात, त्यावेळेला ते खूप छान असे लागतात. आता हा आपण मिल्कशेक 4 ते 5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे तो अगदी थंडगार होतो आणि छान लागतो. तर एक 5 तासानंतर बघा हा फ्रीजमधून मी मिल्कशेक काढलेला आहे आणि अजून तो दाटसर असा झालेला आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता त्याचा कलरही खूप छान आलेला आहे आणि अगदी दाटसर असा आपला हा मिल्कशेक बनून तयार आहे. जसा गाड्यावर मिळतो अगदी त्याच चवीचा हा मिल्कशेक बनून तयार होतो. एकदा ह्या उन्हाळ्यामध्ये असा थंडगार मिल्कशेक नक्की करून बघा. इथं आपला थंडगार असा मिल्कशेक तयार आहे, सर्व करूया. तर अगदी असा काचेच्या ग्लासामध्ये जर तुम्ही हा मिल्कशेक सर्व केलात ना तर कुणाला समजणार नाही अजिबात की तुम्ही घरामध्येच केलाय की बाहेरून आणलाय. इतका छान हा सेम चवीचा मिल्कशेक घरामध्येच तुम्ही बनवू शकता. तर इथं सांगितलेलं प्रमाण आणि अगदी अचूक कृती वापरून तुम्ही जर हे मिल्कशेक घरी बनवलात ना खूप छान होईल. एकदा नक्की बनवून बघा ह्या उन्हाळ्यामध्ये असं थंडगार मिल्कशेक. वरून आपण गार्निशिंगसाठी थोडे हे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालून घेऊया. अगदी छान असा याला लुक आलेला आहे. अगदी गाड्यावर मिळतो ना सेम त्याच पद्धतीनं ह्या मिल्कशेकला लुकसुद्धा आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर असा थंडगार मिल्कशेक बनवून तुम्ही घरच्यांना सुद्धा द्या, घरचे सगळे खुश होतील आणि तुम्ही सुद्धा असा थंडगार मिल्कशेक पिल्यानंतर तृप्त व्हाल, इतका हा मिल्कशेक छान होतो. रखरखत्या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारा हा मिल्कशेक तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवा. परफेक्ट प्रमाणाने अचूक कृती असल्यामुळे तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये इतका छान मिल्कशेक घरामध्ये नक्की बनवाल याची मला खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.